नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
नाथ आश्रम येथे संगीत नवनाथ कथेची सांगता संपन्न. वेरूळ येथे नाथ आश्रम या ठिकाणी स्वामी अरुण नाथाची महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता संपन्न झाली आहे. यामध्ये अक्काताई महाराज नाथाश्रम वेरूळ यांच्या मार्गदर्शनाखाली या नवनाथ कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भाविक भक्तांनी आपापल्या परीने जे काही अन्नदानाची भूमिका असेल, वेगवेगळ्या प्रकारची भूमिका असेल या ठिकाणी केली आहे. यामध्ये घृष्णेश्वर आश्रमचे शांतिगिरी महाराज, अभयानंद गिरी महाराज, कैलास आश्रम विवेक बापू चव्हाण, नितीन आप्पा महाराज, प्रशांत बम टीम, हर्षवर्धन जाधव टीम, कैलास बोरसे महाराज, ज्ञानेश्वर माने महाराज, प्रकाश महाराज कदम, तुकाराम महाराज मध्ये बोडके महाराज, लहाने महाराज, कदम महाराज, तांबे महाराज, काळे पाटील, सरपंच प्रकाश नाना मिसाळ, यशवंत पवार, ढाका स्वामी वेरूळ, धोत्रे महाराज, संतोष करपे महाराज आदींची उपस्थिती होती. या ठिकाणी बघायला यांची उपस्थिती मिळाली. या ठिकाणी नव नवनीत कथेच्या माध्यमातून भाविक भक्तांना चांगला संदेश देण्याचे काम नाथ महाराज वेरूळ आश्रम यांच्या वतीने होत आहे. अगदी शांततेत खेळीमेळीच्या वातावरणात भाविक भक्तांची हजारोंच्या संख्येने उपस्थितीत नवनाथ कथेची सांगता उत्साहात संपन्न झाली. Sakshar India Live News साठी गोरख जयस्वाल, छत्रपती संभाजीनगर.
साखर दिली, कोणी तांदूळ दिले, कोणी डाळ दिली, कोणी तूप दिलं असेल, कोणी ताटं दिले, या सर्वांना अगदी पुन्हा पुन्हा हात बाबा चांगलं करू.
हॅलो. श्री हरिकृपेने सद्गुरू विठ्ठल बाबा, सद्गुरू दिनकर बाबा यांच्या शुभ आशीर्वादाने, सद्गुरू सुभाष बाबा यांच्या मार्गदर्शनाने, श्री हरिभक्त परमपूज्य सद्गुरू अक्का महाराज नाथ आश्रम श्री क्षेत्र वेरूळ यांच्या प्रेरणेने संगीत नवनाथ अरुणजी महाराज आडवंग नाथ संस्थान अतिशय सुंदर, अतिशय विचाराची देवाणघेवाण आणि ज्ञान आणि ज्ञान दोन्हीचा संगम घडून बाबाजी त्यांना आपला आनंद, त्याबरोबर आमच्या वतीनं आपलं त्रिवार अभिनंदन. विशेषतः महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्राच्या बाहेरून हरिभक्त परमपूज्य परम आदरणीय अक्काताई महाराज हा उपक्रम आपण गेल्या चाळीस वर्षापासून राबवतात, वाखणण्यासारखा आहे. श्री क्षेत्र वेरूळ जगाच्या पाठीवर कुठेतरी देवधर्म केलं तर या क्षेत्राला यावंच लागतं, एवढं महत्त्व ह्या वेरूळ या नगरीमध्ये आहे. मी तर सर्व इथं भरलेलं आहे असं आनंददायी वातावरणामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह सर्व साधू संतांच्या कृपेने, सर्व भक्तांच्या मायेने, त्यांच्या यथोचित श्रम रामाने हा कार्यक्रम अक्काताई महाराज आपण करतात. बाबाजी आपण गेले जवळजवळ आयुष्यभर ही भ्रमंती करतात.
आपलं आकलन करून लोकांना ज्ञान देतात. आता आता एक मुलगा आहे, त्या मुलांना सांगितलं की आम्हाला आपण काय सांगाल, कमी वयामध्ये जर ह्या मुलावर हे संस्कार जर बसले असेल तर रामराज्य यायला आपल्या भागात काहीच वेळ लागणार नाही, तर मी जाहीर सांगेल. म्हणून बाबाजी नतमस्तक होऊन आपल्याला विनंती करतो, काय सांगाल या सप्त्याच्या बाबतीत आणि अक्काताईच्या बाबतीत आणि या कार्यक्रमाच्या बाबतीत आपण?
धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी आत्ताच अनुभवलेलं आहे. पोलीस टाईम या चॅनलला आपण न्यूज या ठिकाणी घेत आहात. या ठिकाणी नवनाथ कथा पार पडलेली आहेत. नाथ आश्रम वेरूळ अक्काताई महाराज यांनी अत्यंत सुंदर या ठिकाणी नवनाथ कथेचं आयोजन केलं होतं. धार्मिकतेचं अत्यंत चांगलं कार्य या आश्रमाच्या माध्यमातून सुरू आहे आणि चालू आहे. इथे हजारो भाविक भक्त येतात, श्रद्धेने नाथांचं दर्शन घेतात, भक्ती करतात आणि त्यांच्या अडीअडचणी दुःख दूर नाथ महाराज करत असतात. आणि म्हणून इथे गेले सात दिवस नवनाथ कथा झालेली आहेत. नवनाथ कथा अशी की त्याच्यात एकही प्रश्न असा नाही की तिथे आपल्या जीवनातले काही प्रश्न शिल्लक राहतील. मग चाळीस अध्यायामध्ये अनेक प्रकारचे फलश्रुती त्या ग्रंथामध्ये आहेत आणि अशा त्या नवनाथ ग्रंथाचं पारायण वाचन या ठिकाणी झालेलं आहे, कथाही झालेली आहेत, प्रवचनं झालेली आहेत, साधू संतांचे सत्संग झालेले आहेत. आज हजारो भाविकांनी या काल्याच्या माध्यमातून या ठिकाणी ज्ञानामृताचा लाभ घेतला. आपल्या भारतातली ही संस्कृती, भारत ही देवभूमी आहे, महाराष्ट्र ही संतभूमी आहे. संतभूमी म्हणून या महाराष्ट्राला ओळखलं जातं. संत जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, ज्ञान आदी करून साधू संत या भूमीमध्ये जन्माला आले. त्यांनी आपली कीर्ती जगाच्या पाठीवरती उमटलेली आहेत. अनेक राजे या देशामध्ये झाले असतील, पण एक राजा असा झालेला आहे की त्याची किंमत जगाने मोजली आहे आणि जग त्याचं वर्णन करत आहे. त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज, ते आपल्या महाराष्ट्रातले आहेत. आणि इथे आल्यानंतर शहाजी राजा आपल्या वेरूळला राहिलेले शहाजी राजा महाराज, त्यांचंही ठिकाण या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि म्हणून अत्यंत चांगलं काम आपल्या महाराष्ट्रातल्या साधू संतांकडनं होत असतं. आणि या वेरूळ क्षेत्रामध्ये संत राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी महाराजांचं हे मुख्य केंद्र प्राप्त झालेले आहेत. आज नाथ आश्रमाच्या माध्यमातून अक्काताई महाराज चांगलं काम करत आहे. असंच कार्य त्यांच्या हाताने होत राहावं, सर्व भक्तांची सेवा त्यांच्याकडनं व्हावी हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपले आयोजक संयोजक मंडळी तन मन धनाने या ठिकाणी सेवा करतात. मी गेले सात दिवस त्यांना अनुभवलं, पाहिलं. अक्काजीवरती श्रद्धा ठेवून जे काम करतात सर्व भाविकांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि पत्रकार बंधू या ठिकाणी गेले सात दिवसापासून मग इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंटेड मीडिया असेल, पेपरच्या माध्यमातून असेल, मोठी सेवा आपणही करत आहात. सर्वांचे मी आभार मानतो. आपल्याकडनं असाच परमार्थ व्हावा हीच नाथाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ. अलख निरंजन आदेश.
आपण आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या की समाजात काय पाहिजे, काय द्यायला पाहिजे, संतांनी काय करायला पाहिजे, संत कसा असावा, आलो कुठून जायचं कुठं, या नरदेहामध्ये माणसाने काय करायचं, आईवडिलाची सेवा, मुलाचं शिक्षण, आपलं आचरण, प्रत्येक माता बहिणी आपली बहीण, असं जर या देशामध्ये घडलं तर रामराज्य आजच आहे, उद्याची वाट कशाला पाहते, इथं राम आहे. म्हणून आपल्यासमोर हरिभक्त पारायण ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य वाहून घेतलं या भक्तासाठी, की जे लोक रडत येतात तिथून हसत जातात, असं अक्काताई काय सांगायला, सात दिवसामध्ये जी रेलचेल चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.